नमस्कार, मी प्राध्यापक Navnath Jadhav.
ह्याच्या तिथे जावं डायरेक्ट.
आज गणेश शिंदे, मुक्काम पोस्ट बोंडले, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या microsun Bioplants India private limited या कंपनीच्या वतीनं त्यांना आपण ही टिश्यू कल्चरची रोपं दिली होती.
काय होईल ते होईल आणि बाकीचे परत अमृताची केळी लावतो जवळ तिथं तुम्ही काढून जावा. ती अण्णा जाधव म्हणून नंबर देतो जाऊ, उत्तम जाधव म्हणून.
तर त्या प्लॉटवरती आपण आज आलेलो आहे.
हा गेट मधला जवळचं तुम्ही घ्या, बाकीचं त्यांना राहू द्या.
तर या प्लॉटला भेट देण्यासाठी याच्या अगोदरही आपण हा व्हिडिओ यांचा शूट केलेला आहे, परंतु आज खास निमित्त असं आहे की ह्या प्लॉटला खास भेट देण्यासाठी आपण जर बघितलं तर बेंदगुडे साहेब म्हणून आहेत, जे कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर येथे सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्याबरोबर गावंडे साहेब म्हणून आहेत, जे दक्षिण सोलापूरला तालुका कृषी अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत.
नंबर आहे तुझ्याकडे? हा जा मग. का नंबर घे नाही तर थांब. 9665.
तर हे दोन व्यक्ती कृषी विभागातले मोठे अधिकारी आहेत की जे आपल्या ह्या प्लॉटला खास भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांना आपल्या मायक्रोसन प्लांटचे जे टिश्यूचे रोप आहेत त्याचा रिझल्ट कसा वाटतो, घड कसे वाटतात हे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहे.
9665 नाही, हा 9665 18 18
तर सर्वप्रथम बेंदगुडे साहेब, तुमचा थोडा अल्प परिचय देऊन तुम्ही आमच्या ह्या टिश्यूच्या रोपाबद्दल किंवा घडाबद्दल तुम्हाला काय वाटतं थोडक्यात सांगा.
0984.
हा, मी साहेबराव बेनगुडे, महाराष्ट्र शासन कृषी विभागामध्ये जवळ 30 वर्ष सेवा केलेली आहे. कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर इथून सेवानिवृत्त झालेलो आहे. मी माझे मित्र गावंडे साहेब यांच्याकडून मायक्रोसन या कंपनीच्या टिश्यू कल्चर रोपाबद्दल ऐकलं होतं, परंतु ऐकल्यानंतर म्हटलं की प्रत्यक्षात त्या प्लॉटला व्हिजिट दिल्याशिवाय आपण त्याबद्दल काही बोलू शकत नाही. तर आज बोंडले या गावी गणेश शिंदे यांच्या शेतावरती आम्ही आलेलो आहोत आणि हा प्लॉट पाहिल्यानंतर एकदम हा प्लॉट जो आहे तो उत्कृष्टरित्या असं आलेला आहे. जे घडाची लांबी आहे ती पण चांगली आहे, फण्याची साईज चांगली आहे, याशिवाय त्या बुंदाही मजबूत आहे की जेणेकरून तो वादळामध्ये सुद्धा पडणार नाही अशा स्वरूपाची बांधणीही केलेली आहे.
तुम्ही बी लावा भांड, बघूया.
त्यामुळं हा प्लॉट अत्यंत उत्कृष्टमध्ये आलेला आहे आणि निश्चितच शेतकऱ्यांना चांगला फायदा देणार आहे,
याचा आवरेज सुद्धा एकदम जबरदस्त निघणार आहे.
निघणार आहे.
आपण फण्याची संख्या बघितली तर 13-14 पर्यंत फणे आहेत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी 10-12 फण्या ठेवलेत.
पाणी आहे. हो, बरं.
अगदी वरच्या फणीमध्ये 30, 28, 30 केळ आहेत आणि खालच्या फणीमध्ये जर आपण बघितलं तर 18 ते 20 फिंगर आहेत, म्हणजे नंबर ऑफ फिंगर आहे. आणि घड जर आपण बघितलं तर हा बॉक्स टाईप आहे, सिलेंडर टाईप घड असल्यामुळे त्याची रिकव्हरी जबरदस्त निघणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला त्याचा आवरेज सुद्धा एकदम जबरदस्त निघणार आहे. त्याचबरोबर आपले दुसरे उपस्थित जे व्हिजिट देण्यासाठी आले ते गावंडे साहेब, तालुका कृषी अधिकारी, त्यांचं आपण मनोगत ऐकूया 2 मिनिट.
नमस्कार शेतकरी बंधूंनो,
मोठ्या.
केळी लागवड आपल्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये जी दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये रुजू झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. जेव्हा आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांची टिश्यू कल्चरची रोपं पाहण्यासाठी माहिती घेत होतो, तर ही नवीन एक मायक्रोसन कंपनी जी आहे, या कंपनीची टिश्यू कल्चरची रोपं चांगल्या प्रकारची आहे असं यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला कळालं. मग प्रत्यक्ष आपल्याला या बागेला भेट देणं, या भागामध्ये भेट देणं आणि शेतकऱ्याशी हितगुज करणं, यासाठी आज आम्ही आमचे सहकारी मित्र बेंगुडे साहेब आणि अक्कलकोट तालुक्यातले काही प्रगतशील शेतकरी एकुले साहेब म्हणून यांना घेऊन आज आम्ही आज या माळशिरस तालुक्यातील या बोंडल्या गावी आलो. आता गणेश शिंदे साहेबांची शेती पाहिली तर शेतकरी तर फारच कष्टाळू आहेत आणि बाग त्यांनी जी मेंटेन केलेली आहे ती उत्कृष्ट मेंटेन केलेली बाग दिसून होती.
आणि या microsun कंपनीच्या केळीच्या झाडाचं जर मी बघितलं, निरीक्षण केलं तर एकसारखी वेन हा याचा सर्वात मोठा मुद्दा मला चांगला वाटतो. फण्याची संख्या मर्यादित ठेवलेली गेलेली आहे आणि याचा वादा जो आहे तो वादा पण फार चांगला दिसून आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की फण्याची संख्या नियंत्रित ठेवल्यामुळं हे बॉक्स टाईप असं आपण म्हणतो सिलेंडर टाईप, म्हणजे बकेट न होता सिलेंडर भरलेलं आहे. त्यामुळं याच्यामध्ये जी याची रिकव्हरी आहे, एक्सपोर्ट निर्यात करण्यासाठी जी केळीला गुणवत्ता लागते ती या ठिकाणी नक्कीच आपल्याला मिळेल. आणि झाडाची वाढ जर पाहिली आपण तर आज घड जवळपास अजून एक दोन महिन्यानंतर हार्वेस्टिंग 100% होईल, पण झाडाला पानं जी बघितले ती जवळपास 8 ते 10 पानं अजून आहेत. म्हणजे आणि
म्हणजे काळोखी पानाला साहेब भरपूर आहे, करप्याचा कुठेही अटॅक नाहीये,
आणि करपा बिलकुल दिसला नाही. पानाची जाडी जी म्हणतो आपण ती जाडी पण थिकनेस जो आहे तो फार चांगला दिसून आलेला आहे.
ठीक नाही.
आणि याचा फायदा असा होईल की त्याची सर्व एनर्जी जे त्यानं प्रकाश संश्लेषण करून जे केळा झाडांना अन्न साठवून ठेवलेले आहे ते या केळीच्या घडामध्ये रूपांतर होण्याला फार मोठा चान्स आहे. आणि ते जे कंपनीचं जे म्हणणं आहे की बाबा एक 40-45 किलो आहे एका घडाचं वजन आहे सर्वसाधारण, तर मला नक्कीच आत्ताची परिस्थिती जर पाहिली तर साधारण एक 35 ते 40 किलोचं सहजपणे त्यांना ॲव्हरेज एका घडाचं उत्पादन मिळू शकेल. फार चांगलं आहे, शेतकऱ्यांचं पण कौतुक करावं वाटतंय की इतकी चांगल्या या अशा अडचणीच्या प्रसंगात सुद्धा उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर भरपूर होतं, म्हणजे 45च्या वर टेम्परेचर असून सुद्धा या बागेची एवढी चांगल्या पद्धतीने देखभाल केली. शेतकऱ्याचं पण मी फार या ठिकाणी कौतुक करतो. आणि एक सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगला एक आदर्श शेतकरी आपल्या भागामध्ये तयार होतोय याचा मला अभिमान वाटतोय. आणि जाधव साहेबांचं खरंच कौतुक आहे की त्यांनी एक नवीन व्हरायटी आपल्या या भागामध्ये इंट्रोड्यूस केलेली, शेतकऱ्यांना दिलेली आहे. त्याबद्दल मी जाधव साहेबांचा पण मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
बघा, ही प्लॉट जर आपण बघितला तर प्लॉट एकदम उत्कृष्ट आहे आणि त्याचे लेंथ किंवा घड जर बघितले तर एकदम जबरदस्त आहे. बघा साहेब, तुम्ही आमच्या कंपनीचं हे जे शेतकरी आहेत त्यांनी रोपं लावली, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या प्लॉटला व्हिजिट दिली आणि त्यांच्या पाठीवरून एक हात फिरवला, त्यांना आत्मविश्वास त्यांचा वाढवला, त्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
धन्यवाद.
रमाकांत पाटला.